ডঙ্গল তাই ধরে গড়িয়ে তাই বলি আবি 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 লাইক সময় মাগিয়ে जरा सो जरा सो मारा

महाराष्ट्रामध्ये प्रचंड उत्साह चांद्यापासून बांद्यापर्यंत या सरकारला घरी बसवायचं आणि नव विश्वासाचा महाविकास आघाडी सरकार आणायचा निर्धार महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं त्या ठिकाणी घेतलेला आहे मराठा समाजावर आंदोलन केलेलं आंदोलनावर झालेला लाठीमार आणि अनेक विषय आहेत या राज्यातले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा झालेला अवमान असेल बदलापूरची घटना असेल वाढलेली महागाई असेल ह्या सगळ्या गोष्टी नजरेत ठेवून निश्चितपणे महाराष्ट्रातली तेरा कोटी जनता महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल अशी आम्हाला खात्री आहे कोल्हापूरमध्ये पण चंदगडपासून पर्यंत सकाळपासून अत्यंत उत्साहात मतदान सुरू आहे काही ठिकाणी तांत्रिक मध्ये अडचणी येत आहेत परंतु तत्परतेनं प्रशासनी तत्परतेनं त्यामध्ये सुधारणा करताना त्या ठिकाणी दिसतंय काही किरकोळ तक्रार येतात परंतु ताबडतोब त्यामध्ये सुधारणा करण्याची भूमिका प्रशासनानं घेतलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की या राज्यातली जनता हे महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल पैसे वाटले का केलेला नाही हे सरकार खोकेवाला सरकार आहे हे महाराष्ट्राला माहित आहे पैशाच्या ताकदीवर मत घेण्याचा प्रयत्न हे सरकार करत हे आता महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला माहीत आहे परंतु हे पैसे देऊन उद्याची महागाई अंगावर घ्यायची का उद्याची बेरोजगारी अंगावर घ्यायची का हा जनतेनं निर्णय घेतलेला आहे की हे करणार नाही आणि सुद्धा जनता हे सगळं उघड्या डोळ्याने बघते महाराष्ट्राची ज्या पद्धतीनं इमेज आज देश पातळीवर चालली आहे ती मान झुकवणारी या ठिकाणी मान खाली घालणारी आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून महाविकास आघाडीलाच लोक मतदान करतील अशी आम्हाला खात्री आहे ज्या पद्धतीनं प्रचाराचे मुद्दे होते आरोप प्रत्यारोप झाले धर्म त्याबरोबर गॅरंटी महत्वाचे काय मुद्दे वाटतात तुम्हाला नाही मी म्हणलं सातत्यानं आम्ही सांगतोय महाराष्ट्रातलं मध्यमवर्गीय महागाईनं पिचलेलं आहे बेरोजगारी वाढलेली आहे एम पी एस सीचे चे नव्हते एवढे आंदोलन या महायुतीच्या काळात झालेलं आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचा जो महाराष्ट्र धर्म वाचवला पाहिजे या भूमिकेतून आदरणीय राहुलजी असतील आदरणीय पवारसाहेब असतील आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक विश्वासाचं सरकार देतोय अविश्वासाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे आमदारच पळून जायला लागले पक्ष फुटायला लागले विश्वास ठेवायचा कोणावर असं सामान्य जनतेला वाटतंय आणि म्हणून विश्वासाचं सरकार आम्ही देणार आहे आणि हाच नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये आता गेलेला आहे गेल्या दोन दिवसापासून गाड्यांची तोडफोड होते सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांच्या ऍडिओ क्लिप त्या बाहेर काढले काय मला वाटतंय हे एक षडयंत्राचा भाग आहे कारण की काल जी घटना विरारमध्ये घडली त्याचा उतारा म्हणून ताबडतोब काहीतरी काढायचं आणि मग ती बातमी किल करायचा प्रयत्न करायचा आहे परंतु सत्य लोकांना माहीत आहे आणि मग सुप्रियाताईंनी त्याचा खुलासा केलेला आहे नाना पटोलींनी त्याचा खुलासा केलेला आहे हे षडयंत्र आहे आणि हे फक्त निवडणुकीचे केलेलं केलेला स्टंट आहे महाराष्ट्रातली जनता असल्या चुकीच्या गोष्टींना बोलणार नाही जे टी व्हीवर बघितलेलं आहे विरारमधलं ते सत्य लोकांच्या समोर हो आहे कोल्हापूर जिल्ह्यात काय परिस्थिती नाही मी म्हटलं जसं कोल्हापूर जिल्ह्यात देखील महाविकास आघाडीला प्रचंड मॅन्डेट त्या ठिकाणी कारण की गेल्या अडीच तीन वर्षामध्ये टक्केवारीचे प्रतिनिधी या कोल्हापूरमध्ये टक्केवारीच्या माध्यमातून या कोल्हापूरला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही कोल्हापूरच्या विकासाचं विजन घेऊन पुढे जात आहोत कोल्हापूर जिल्ह्याला पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न आमचा आहे आर्थिकदृष्ट्या संपन्न जिल्हा करणे रोजगार इथं देणे शेतकऱ्यांना न्याय देणे ह्या आमच्या भूमिका आहेत आणि म्हणून कोल्हापुरात देखील महाविकास आघाडीचे उमेदवार शंभर टक्के निवडून पंचवीस नोव्हेंबरला राज्य सरकारची मदत त्याच्या अगोदर करावं लागणार नाही हे आम्ही नाही हे ज्यावेळी तारखा जाहीर झाल्या त्याच वेळी आम्ही सांगितलं होतं की दोन दिवस सरकार स्थापनेसाठी याचा अर्थ राज्यपाल राजवट आणायची आणि मग खेळ करत बसायचा परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला माझी विनंती आहे हा खेळ होऊ द्यायचा नसेल तर महाविकास आघाडीचे एकशे ऐंशी आमदार या राज्यामध्ये आले पाहिजे जेणेकरून पर्यायच राहणार नाही स्थिर सरकार ही आजच्या काळात महाराष्ट्राच्या प्रगतीची प्रगतीसाठी काय पाहिजे तर स्थिर सरकार पाहिजे हे असलं चुकीचं सरकार फोडाफोडीचं सरकार नको आणि म्हणून राज्यपाल सव्वीस तारखेनंतर आम्हाला तशी वेळ येणार नाही कारण की मॅक्झिमम जागा आमच्या येतील आणि राज्यपालांना आम्हालाच बोलावं लागेल चर्णा। चर्णा। आ, आ, मला अमित शहा अमित शहानी परवा स्टेटमेंट केलेलं आहे काय होणार काय नाही होणार तशी वेळ त्यांच्यावर येणार नाही ते दिवा स्वप्न आहे त्यांचं सरकार महाविकास आघाडीचे येऊन मुख्यमंत्री आमचाच होणार पण काँग्रेसनं आतापासून स्ट्रॅटेजी आखायला सुरुवात केलेली आहे टी के शिवकुमार यांच्यावर जबाबदारी दिल्याची चर्चा नेमकंच काय नाही नाही शेवटी निकाल लागल्यानंतर त्वरित पावलं उचलणं हे प्रत्येक पक्ष करत असतो सत्ता स्थापनेसाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या त्या करण्याची भूमिका तिन्ही पक्षाची असेल प्रेडक्शन काय फिगर काय सांगते नाही मी म्हटलं तसं महाराष्ट्रामध्ये एकशे ऐंशी जागा या निश्चितपणे महाविकास आघाडीच्या येतील